नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीमध्ये आज आपण साबुदाण्याचे पापड बनवतोय. तर साबुदाण्यासोबत यामध्ये आपण त्यात बटाटा पण घालणार आहोत, त्यामुळे खायला एकदम टेस्टी लागतात व एकदम पापड असे हे बघा असे फुलून येतात. तिप्पट चौपट फुलणारे साबुदाणा बटाट्याचे हे पळी पापड आपण उपवासाच्या दिवशी खातो. साबुदाणा खिचडी करायचा जर कंटाळा आला असेल तर आपण थोडंही तेल वापरून इतक्यात हे तळून खाऊ शकतो. चला तर आता सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे मी एक वाटी हा साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा हा व्यवस्थित निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मोठं पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यात हा तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. त्यामध्ये टाकून हा आपण स्वच्छ हा दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाण्यावरती 1 इंच पाणी वरती आले पाहिजे असं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि हा तुम्ही 5 ते 6 तास भिजवू शकतात. इथे बघा मी पूर्ण रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेतला आहे. या साबुदाण्याचा दाणा दाणा बघा कसा एकदम फुलला आहे, मस्त मोत्यासारखा दिसतोय बघा. हाताने दाबून बघायचा आहे, असा तो सहज दाबला जातो. जर तुमचा साबुदाणा असा भिजला नसेल तर तुम्ही त्यात परत थोडे पाणी घालून अर्धा तास तसाच ठेवा, म्हणजे व्यवस्थित तो भिजेल. आपण हे पापड उपवासासाठी बनवतोय तर त्यासाठी फक्त चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि ही मी 2 मिरची अशी बारीक करून घेतलेली आहे. जास्त बारीक पण ही मिरची करायची नाही, अशी ठेवली तर पापडमध्ये ही मिरची दिसायला अगदी छान दिसते. आता आपण या वाटीने एक वाटी साबुदाणा घेतला होता, आता त्याच वाटीने आपण या 5 वाट्या पाणी घेणार आहोत. हे बघा आता गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि आता आपण त्यात या वाटींनी 5 वाट्या पाणी घालून घेणार आहोत. तुम्ही ज्या मापाने हा साबुदाणा मोजून घेतला आहे त्याच मापाने इथं पाणी घालायचं आहे. हे माप अगदी परफेक्ट होतं. चला तर आता हे बघा पाणी घालून झालेलं आहे. आता याला एक आपण पूर्ण अशी उकळी काढून घेणार आहोत. आता पाण्याला उकळी येईपर्यंत आपण हे 2 बटाटे घेतले आहे बघा. याची वरची साल अशी आपण चाकूच्या सहाय्याने किंवा अशी मी काढते त्या पद्धतीने आपण पूर्ण साल काढून घ्यायची आहे. हे बघा आता मी या दोन्ही बटाट्याची साल काढून घेतली आहे. आता आपण हे किसणीच्या सहाय्याने याला किसून घेणार आहोत. हे बघा अशी किसणी मोठी घ्यायची, त्यानंतर ही मोठ्या बाजूने आपण हे बटाटे असे व्यवस्थित किसून घ्यायचे आहे. हे बघा हे बटाटे किसताना असा हात पुढे न्यायचा आहे, तिथल्या तिथेच किसले का आपले स्लाइस असे लांब लांब पडणार नाहीत, त्यामुळे हात असा पुढे नेऊन व्यवस्थित स्लाइस पडतात. हे बघा तुम्ही पाहू शकतात.
हे स्लाइस असे लांब लांब पडल्यामुळे आपले पापडीचे हे छान उठून दिसतात. हे बघा, आता हे पूर्ण किसून झालं आहे. आता आपण याच्यात पाणी घालून घेणार आहोत, नाहीतर हे काळे पडतात, त्यामुळे याच्यात पाणी टाकून ठेवायचे आहे. या पाण्याला बघा आता उकळी आली आहे. यात आपण मीठ आणि ही मिरची घालून घेणार आहोत. हे घातल्यानंतर 1 मिनिटभर परत याला चांगलं खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर साबुदाणा टाकून घ्यायचा आहे त्यामध्ये. बघा, इथे साबुदाणा मी टाकून घेत आहेत. आता याला व्यवस्थित मिक्स करून मीडियम फ्लेमवर याला छान 5 ते 7 मिनिटं साबुदाणा व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे. हे बघा, 7 मिनिटानंतर साबुदाणा चांगला आता शिजलाय, तुम्ही पाहू शकतात. आता आपण यामध्ये बटाटा किसून घेतला होता तो घालून घेणार आहोत. बटाटा हा पूर्ण असा पिळून घ्यायचा आहे व्यवस्थित, मग त्यामध्ये टाकायचा आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. आता बटाटा घालून झाल्यानंतर याला अधूनमधून असं हलवून घ्यायचं आहे. बटाटा हा लवकर घालायचा नाही, कारण तो जास्त शिजला जातो व तो पापडीमध्ये असा अजिबात उठून दिसत नाही. बटाटा घातल्यानंतर आता या मिश्रण परत 7 ते 8 मिनिट व्यवस्थित याला शिजून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला अजिबात पातळ ठेवायचे नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता हे मिश्रण कसं तार पकडून असं खाली पडतंय. आता याला एका मोठ्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर याला थोडंसं 3-4 मिनिटे थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण बाहेर उन्हामध्ये खाली एक कागद अंथरून त्यावर प्लास्टिकचा कागद टाकायचा आहे. आणि तुम्हाला कमी जास्त साईज जशी पाहिजे असेल तसे तुम्ही हे पापड टाकू शकतात. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे पापड मी आता टाकून घेत आहेत. हे मिश्रण जर थोडेसे पातळ जर झाले तर पापडे आपल्याला टाकायला अशी व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे मिश्रण हे थोडंसं घट्ट होऊ द्या. साधारण हे मिश्रण बनवायला मला पूर्ण 20 मिनिट लागले, तुम्हाला कमी जास्त टाईम लागू शकतो. हे बघा, आता मी हे पूर्ण पापड असे टाकून घेत आहे. पापड किती ट्रान्सपरंट दिसत आहे बघा. ऊन असल्यामुळे हे व्यवस्थित दिसत नाहीये. आता हे थोडेसे ओले असतानाच आपल्याला हे पलटून घ्यायचे आहे, कारण ते जास्त वाळल्यानंतर त्याचे तुकडे पडू शकतात, म्हणून हे थोडेसे ओले असतानाच उलटून घ्यायचे आहे. पलटून घ्यायला बघा अगदी सहज हे पलटत आहे बघा. आता हे पापड बघा 3 दिवस मी कडक उन्हामध्ये असे सुकवून घेतले आहे. दिसायला बघा किती छान दिसत आहे आणि ट्रान्सपरंट दिसत आहे बघा हे पापड.
तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की हे आवडतील. आता तुम्हाला हे तळून दाखवते. हे बघा, याच्यात तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं का बघायचं आहे. तेल गरम झाले की त्यात पापडी टाकायची आहे आणि ही झाऱ्याने अशी दाबायची आहे खाली थोडीशी, म्हणजे ती फुलून पटकन वरती येते. यामध्ये आपण बटाटा वापरला आहे. खायला तर टेस्टी लागतेच, पण दिसायला पण खूप सुंदर दिसते. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला आणखीन अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळणार आहेत, त्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.